नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला वाघाटे या फळाविषयी माहिती सांगणार आहे. आषाढी एकादशीला अत्यंत खाण्यासाठी उपयोगी असणारे फळ म्हणजे वाघाटी. वाघाटी फळ हे काटेरी असून झाडाझुडपामध्ये उगवणारे फळ आहे. वेलवर्गीय फळ असल्यामुळे आज आषाढी एकादशीला देवाचे फळ म्हणून मोठ्या प्रमाणात याचा आहारात उपयोग केला जात असतो. पहिल्या काळामध्ये असे म्हण आहे की जर वाघाटी फळ जर आषाढी एकादशीला सेवन केले तर वर्षभर आपल्या पोटामध्ये राम राम हा शब्द बोलला जातो. म्हण असो की काही बी असो, पण जेवढे लोक आषाढी एकादशीला देवाचे दर्शन घ्यायला जातात विठुरायाच्या, त्याचप्रमाणे या फळाचे देखील तुम्ही सेवन केले किंवा हे फळ जर तुम्ही पाहिले तरी देव प्रसन्न होत असतो, म्हणजे दर्शन होत असते. इतके हे फळ महत्वाचे आहे आषाढी एकादशीला. याची भाजी करून खात असतात. अतिशय खाण्यासाठी चविष्ट भाजी असते. आयुर्वेदामध्ये तर या झाडाला अतिशय महत्वाचे स्थान आहे. याच्या पानाचा, मुळीचा मोठ्या प्रमाणात उपयोग केला जातो. वाघाटी हे काटेरी असून देखील अतिशय खाण्यासाठी चविष्ट असून कालवण करून याची मोठ्या प्रमाणात भाजी करतात. क्षयरोग, अम्लपित्त असू, निमोनिया असू, किडनीचे आजार असू किंवा डायबिटीज असू, लिव्हरचे प्रॉब्लेम असू, अशा प्रत्येक आजारावर, डोळ्यांचे आजार असू, प्रत्येक आजारावर मोठ्या प्रमाणात याचा आयुर्वेदामध्ये उपयोग केला जातो. पहिल्या काळामध्ये बरेचसे लोक आषाढी एकादशीला जाण्यासाठी साधन नसल्यामुळे जात नसत, त्यामुळे याच फळाची भाजी करून खात असत, जेणेकरून त्यांचे दर्शन बी होत असे व वर्षभर यांच्या पोटात देवदेव विठ्ठल विठ्ठल असे बोलत असे, राम राम. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट सांगा. धन्यवाद.